बरं तू जाऊ दे. जेवण केलं? काय खाल्लं? हा.
काय खाल्ली सांग ना.
काय काय खाल्ली? काय खाल्ली?
कसं करते?
यांच्या पण हातात हातात खलांडा पडतात. घामा घे. काय खाल्ली तू? कोण दिली तर? असं वरती फ्रुटी पिणार आहे? थम्सअप, थम्सअप, थम्सअप पितं का नाही सांग. आ थम्सअप, कोको कोला?
नाही कोकोला.
माझा?
नाही कोकोना.
रोटी?
फुदी नाही.
आईस्क्रीम?
अचिंका नाही.
नाही खात? वॉटरमेलन?
होते नाही.
मँगो?
मँगो नाही.
चिकन?
चिकन नाही.
अंडा?
अंडा नाही.
चपाती?
चपाती नाही.
डाळ भात?
हे म्हण ना अनु, 1 2 म्हणून दाखव ना.
1 2 3 4 5 6
नीट म्हण, नीट.
8 9
हा. हा, 11 आणि 1 2 कोणी खाल्लं? गेले, झालं, आली लाडात लगेच. ए बाबा, हात दिली, असं नको ओरडू.
असं नीट बस. बरं, काय पाहिजे तुला? फ्रुटी?
नाही, मँगो फुटी नाही.
मग काय?
तुला काय काय पाहिजे बर्थडेला? सांग पप्पाला काय काय पाहिजे.
बर्थडेला सांग तुला काय काय पाहिजे आता सांग.
हा.
तुला काय पाहिजे बर्थडेला?
साडी का ड्रेस पाहिजे? काय पाहिजे?
साडी का ड्रेस?
ड्रेस का साडी?
नाही, छाती.
हा.
एक सांग काय.
नाही, फ्रॉक.
फ्रॉक, अच्छा, फ्रॉक. अजून अजून काय पाहिजे?
पप्पाचे.
ए अनो, अजून काय पाहिजे?
काय काय पाहिजे सांग.
नथ पाहिजे का नाही?
कानातलं?
जाऊ दे तिकडं.